राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसैनिकांकडून सेवाभावी उपक्रम राबवण्यात आले. रुग्णालयामधील नातेवाईकांना खीरपुरीचं वाटप करण्यात आलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरात विविध सामाजिक व सेवाभावी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांसाठी खीरपुरीचं वाटप करण्यात आलंय. रुग्णालयामध्ये तासन तास ताटकळत बसणाऱ्या नातेवाईकांना या उपक्रमामुळे थोडासा दिलासा मिळाला आहे. या कार्यक्रमाचं आयोजन करताना ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव साहेब, ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या हस्ते याचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं आयोजन ॲडव्होकेट सुशांत सूर्यराव, ठाणे उपशहर अध्यक्ष यांच्यातर्फे करण्यात आलं होतं. यावेळी राजू गायकवाड विभाग अध्यक्ष, विभाग सचिव संजोग शेळकर, विभाग अध्यक्षा साधना सूर्यराव, ठाणे शहर सहसचिव प्रेमा रसाळ, ठाणे शहर सचिव राजेश शेळकर, प्रभाग अध्यक्ष सूरज शाहू, राकेश पाटील आणि मनसेचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते येथे उपस्थित होते.
सन्माननीय राजसाहेबांचा आज वाढदिवस आहे आणि तो दिवस आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांसाठी एक उत्साहाचा दिवस असतो. आज संपूर्ण महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये सन्माननीय राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम होतात. आज जर तुम्ही इथे पाहाल तर इथे आमचे सुशांत सूर्यराव जे आमचे कळवा मुंब्र्याचे उपशहर अध्यक्ष आहेत, राजू गायकवाड असतील, बाकी सगळ्या टीमने कळवा हॉस्पिटलला महाराष्ट्रातल्या विविध भागातनं गोरगरीब लोक उपचारासाठी येतात, त्यांच्यासाठी आज जेवणाची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. जर तुम्ही विवियाना मॉलच्या इथे गेलात तर तिथे आज अन्न वाटप आहे, म्हणजे एक महिन्याचं धान्य वाटपाचा कार्यक्रम आहे, फळ वाटायचा कार्यक्रम आहे, विविध कार्यक्रम आज दिवसभर आहेत. दुपारी सन्माननीय राजसाहेबांच्या दीर्घ आयुष्यासाठी कोपिनेश्वर मंदिरामध्ये आमचं महाअभिषेक आणि आरतीचा कार्यक्रम आहे. सो असे विविध लोकोपयोगी कार्यक्रम आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं घेण्यात येतात. आज कळव्यातला हा जो कार्यक्रम आहे आमच्या सुशांत सूर्यराव यांनी आयोजित केलेला आहे. फक्त वाढदिवसाच्या दिवशीच तुमच्या फक्त शुभेच्छा नकोत, तर कायमस्वरूपी तुमच्या शुभेच्छा आमच्यासोबत राहू द्या. नाहीतर त्या एक दिवस शुभेच्छा द्यायच्या आणि उरलेल्या दिवसात उनी धुनी भांडी बाहेर काढायची, हे न करता शुभेच्छा कायमस्वरूपी असाव्यात, तेवढीच इच्छा. मला असं वाटतं की महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहेत आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. सो साहेब का भेटले याचा उलगडा एक दोन दिवसात होईल तुम्हाला सगळ्यांना. महाराष्ट्रात मराठी माणसासाठी आणि मराठी भाषेसाठी राजसाहेब प्रचंड ॲग्रेसिव्ह आहेत, बरोबर आहे. आणि असाच काहीतरी विषय आहे, परंतु काय ना, ज्यांनी चष्माच ह्याचा घातलेला आहे त्याला तुम्ही काही नाही करू शकणार. राजसाहेबांची आणि त्यांची भेट का झाली होती ही संपूर्ण महाराष्ट्राला एक दोन दिवसात कळेल.
आज सन्माननीय राजसाहेब यांचा वाढदिवस आहे. आम्हा महाराष्ट्र सैनिकांसाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. सन्मान्य राजसाहेबांना दीर्घ आयुष्य लाभो म्हणून आज आम्ही आमच्या विधानसभेत असणारा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय येथे अनेक रुग्ण येतात, गोरगरीब येतात आणि वाडा, पालघर, मोखाडा, भिवंडी अशा लांबून लांबून इथे रुग्ण येतात. त्या रुग्णांचे नातेवाईक असतील, रुग्ण असतील, यांचे जेवणाचे हाल होतात.
त्यांचे कुठेही हॉल होई नये म्हणून आजचा दिवस सन्मान्य राजसाहेबांचा वाढदिवसानिमित्त त्यांना आम्ही आज इथे मोफत अन्नदानाचा आमच्या विधानसभेच्या वतीने करण्यात आला. आणि एक प्रत्येक रुग्ण येतो, रुग्णाचे नातेवाईक असतात, हॉस्पिटलमध्ये कुठल्याही घरातला व्यक्ती असला तरी त्यांच्या चेहऱ्यावर कुठला तरी तणाव असतो, त्यांना एक टेन्शन असतं, ते मानसिक टेन्शन कुठेतरी दूर व्हावं याच्यासाठी एक दिवस त्यांचा सुखाचा आणि आनंदाचा जावो, गोड जावा म्हणून आज खीरपुरीचे आयोजन साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केले होते.